मला माहिती आहे.
पिंपळगाव गणातील उमेदवार माहिती आहेत का?
एक संपत निगुटे.
अच्छा.
एक संपत निगुटे असं नाव ऐकून येतं. त्यांची माझी चांगली हे आहे गाडीच्या संदर्भात किंवा माझा व्यवसाय आहे मंडपाचा.
ते कुठे गेले?
तर आणि
उमेदवार कुठे?
आणि इकडून आमच्या याच्यातून दादाभाऊ थोरात असतील, आमच्या या गावचे स्वप्नील बांगर असतील, पुन्हा चांदवडचे मनोज इंदुरे असतील.
मनोज शेठ इंदोरे. काय सांगाल तुम्ही त्यांच्याबाबत?
आता हे बघा, आता आता संपत निगुटचं नाव आहे. आतापर्यंत अजून गावात आमचं शिवाजी संपत हा, त्यांचं नाव आम्हाला माहिती कुठं घड्याळाच्या मार्फत.
शिवाजी संपत निगोट.
पण आमच्या गावातून फक्त आता स्वप्नील बांगर आहे. जर समजा स्वप्नील बांगर जर असेल आमच्या गावातून तर आम्ही किती काय केलं तर लोक स्वप्नीलच्या मागे जाणार, दादाभाऊ थोरातांचे हे होणार. म्हणजे ते पक्ष जे ठरवतीलच की बा नेमकं याच्यातून एकच उभं राहणार आहे, पण या दोन नावांना आमची सहमती राहणार आहे. गावचं म्हणून स्वप्नील बांगर राहील आणि बाहेरून जर आला तर आमचं मत हे दादाभाऊ थोरातांना 100% राहील.
दादा, तुम्हाला काय वाटतंय?
काय झालं, दोन तीन उमेदवार आहेत, दोन तीन उमेदवार आहेत. जो पक्षश्रेष्ठी निर्णय घेईल त्या उमेदवाराचं काम आम्ही प्रामाणिकपणे करू.
दादा बोला, काय सांगाल आपण?
आता आंबेगाव आपल्या पिंपळगाव गणामध्ये जवळजवळ चार उमेदवार उभे आहेत. त्यापैकी पिंपळगावचे स्वप्नील बांगर, आपले याचे फुले मंचरचे दादाभाऊ थोरात, परत दुसरे मंचरचे आपले शिवाजी संपत निगोट आणि इंदोरे एक, असे चार पाच उमेदवार आहे.
दादाभाऊ.
त्यातील आम्हाला असे वाटते, पहिलं आपण गावाला प्राधान्य द्यायचं, नंतर बाहेर गेला. पण जो आपलं सर्वश्रेष्ठ किंवा श्रेष्ठी जो उमेदवार देईल त्याचा आम्ही प्रामाणिकपणे काम करू, एवढंच मला सांगायचं.
दादा, तुम्हाला काय वाटतंय?
पिंपळगाव, मी निवृत्त शेठ बबनराव बांगर, माजी सरपंच पिंपळगाव. आता जे इलेक्शन लागलेलं आहे जिल्हा परिषद पंचायत समिती, तर आपला जिल्हा पंचायत समितीचा उमेदवार आमच्याकडे चार उमेदवार आहेत. त्याच्यापैकी दादाभाऊ शेठ, आपलं बंटी आणि मनोज इंदोरे आणि आपलं हा ते आपलं निगोट. तर चारही पैकी आमचे जर समजा गावामध्ये तिकीट मिळालं तर आम्ही पहिले प्राधान्य गावातून आणि नंतर मग बाकीचे विचार करू. आणि कसं आहे की उमेदवार चारही चांगले, आपण कोणाला नाव ठेवू शकत नाही, कारण चारही उमेदवार चांगले आहे. पण आता शेवटी जनतेने जे ठरवलं आणि आमची पण श्रेष्ठी निकम साहेब आणि ते आमचे पक्ष श्रेष्ठी देतील त्याच्याप्रमाणे आम्ही त्यांचं काम 100% काम करू आणि त्याला निवडून आणण्याचे 100% प्रयत्न करू आणि 100% निवडून आणू येतीलच.
तुमचा पाठिंबा कुणाला राहणार आहे?